Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील शेंद्री बुद्रुक येथे वसंत हायस्कूल शाळेच्या 500 मीटर रस्त्याचे डांबरीकरण करा, प्रशासनास बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. सेंद्री बुद्रुक ते घनापूर या पांदण रस्त्याच्या मधोमध 1 किलोमीटर अंतरावर वसंत हायस्कूल सेंद्री बुद्रुक नावाची वर्ग 5 ते 10वीपर्यंतची शाळा असून या ठिकाणी सेंद्री बुद्रुक, डोल्हारी शहापूर, शेंद्री खुर्द, पेकर्डा या गावातील विद्यार्थी शिक्षण घेतात. काही वर्षापूर्वी 1 ते 1.5 किलोमीटर अंतराचे शाळा असल्यामुळे रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते, परंतु आज रोजी मात्र 1 ते 1.5 किलोमीटर पैकी 500 मीटर अंतराचा रस्ता पावसाच्या काळात अत्यंत चिखलमय असतो. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हे समजत नाही. त्यामुळे या रस्त्याने विद्यार्थ्यांना पायदळ चालता येत नाही. त्यामुळे विद्यार्थी शाळेत जात नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होते. रस्त्याच्या अडचणीमुळे गरिबांच्या लेकरांनी शाळा शिकायची नाही का, हा प्रश्न विद्यार्थी पालक यांना पडलाय. त्यामुळे पालकमंत्री यवतमाळ जिल्हा, जिल्हाधिकारी यवतमाळ, गटविकास अधिकारी पंचायत समिती दारव्हा, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग दारव्हा यांना बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष तथा प्रभारी दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ यांनी रस्त्यातील खड्डे बुजवून रस्त्याचे 500 मीटर रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी केली असून तसे न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळविण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम. मी माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्याचबरोबर गटविकास अधिकारी दारव्हा यांना अशी मागणी करतो. गेल्या अनेक वर्षापासून ह्या जो रस्ता आहे हा घनापूर शेंद्री, शेंद्री ते घनापूर हा पांदन रस्ता आहे. याच पांदन रस्त्यावर वसंत हायस्कूल शेंद्री बुद्रुक नावाची ही शाळा आहे, 5 ते 10 वर्ग 5 ते 10 पर्यंतची. परंतु या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. 1 किलोमीटर अंतरावर ही शाळा आहे, परंतु 1 किलोमीटर अंतरावर शाळा असून अर्ध्या किलोमीटर अंतराचे जे रस्ता आहे तो अत्यंत खड्डामय झालेला आहे आणि पावसाच्या काळामध्ये या रस्त्याने खूप चिखल असतो आणि ह्या चिखलमय रस्त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाता येत नाही. त्याचं पावसाच्या काळामध्ये शैक्षणिक नुकसान होते आणि त्यामुळे या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे असे मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने विद्यार्थ्यासह व पालकासह मी रस्ता दुरुस्तीची व डांबरीकरण करण्याची मागणी करीत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.